जेव्हा ब्लाऊजमध्ये बॉर्डरच्या खाली अजिबातच कपडा नाहीये आणि धागेसुद्धा निघतायत तर काय करायचंय की हे जे बारीकसे धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. खूप बारीक केसासारखे धागे आहेत. जर धागे नसतील तर तसंच राहू द्या. आणि एक उदबत्ती घेऊन हे असं अगदी काठाने करून घ्यायचं आहे. मेणबत्ती घेऊ नका, कारण मेणबत्तीला थोडी मोठी ज्योत असते, त्यामुळे कापड पेट घेण्याची शक्यता असते. जी आपली उदबत्ती असते ती अगदी कमी त्याची हे असते, हीट असते, त्यामुळे अगदी आपण व्यवस्थित न जाळता, काळं न पडता व्यवस्थित आपण हे फिनिश करून घेऊ शकतो. तर बरं, हे का करायचंय, कारण की हे जे धागे निघतायत ते धागे, हे धागे निघून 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 ही डिझाईन सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे आपण हे धागे जे आहेत ते असे जाळून घ्यायचे आहे कमी टेम्परेचरला. ही जी सोनेरी पट्टी आहे खालची ती नाही जाळायची, फक्त अगदी बारीक जे धागे बाहेर आलेले आहेत तेच जाळायचे आहे. अगदी काळजीपूर्वक हळूहळू मी इथे करून घेते आहे.